पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानमधील विद्यार्थ्यांना पुढील शिक्षण घ्यायचे असेल तर विद्यार्थ्यांसह त्यांच्या पालकांची देखील तेवढीच तारेवरची कसरत होत असते. पूर्वी नगर परिषदेच्या प्राथमिक शाळेत पहिली ते पाचवी असे प्राथमिक शिक्षण दिले जात होते. यानंतर माध्यमिक शिक्षणाचा माथेरानमध्ये पाया रचणारे प्राचार्य शांताराम यशवंत गवाणकर अर्थात बाबासाहेब गवाणकर सर यांच्या प्रयत्नामुळे माथेरानसारख्या दुर्गम पर्यटन स्थळावर इयत्ता दहावीपर्यंत शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली गेली व कालांतराने इंग्रजी माध्यमाची सेंट झेवियर शाळा देखील या ठिकाणी आली. मात्र आजतागायत उच्च शिक्षण घेण्यासाठी दररोज विद्यार्थ्यांची पाच ते सहा किलोमीटर होणारी पायपीट आणि त्याचा थेट परिणाम विद्यार्थ्यांच्या आरोग्यासह अभ्यासक्रमावर होत असतो. यासाठी अनेक पालक वर्ग मुलांच्या पुढील भविष्यासाठी चिंतित असतात. येथील पालकांना आपल्या मुलांना महाविद्यालयीन शिक्षण द्यायचे असेल तर आजही परगावामध्ये नातेवाईक किंवा बोर्डिंगमध्ये अथवा संपूर्ण कुटुंबासह स्थलांतर करावे लागते. अशातच माथेरानमधील समीक्षा किशोर सोनावळे या सामान्य कुटुंबातील विद्यार्थिनीने प्राचार्य शांताराम यशवंत गवाणकर विद्यामंदिर या माथेरानच्या शाळेत आपले आठवीचे शिक्षण पूर्ण करून तसेच माथेरानच्या स्वरूप संजय कोळी या विद्यार्थ्याने आपले इयत्ता सहावीचे शिक्षण सेंट झेवियर हायस्कूल येथे पूर्ण करून उर्वरित शिक्षण घेण्यासाठी आपल्या अन्य मित्रांसह सैनिकी शाळेमध्ये म्हणजेच नगर जिल्ह्यातील त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठान संचालित त्रिमूर्ती शैक्षणिक संकुल येथे प्रवेश घेतला. अगदी माथेरानच्या शाळेपासूनच खेळामध्ये चमकदार कामगिरी करणाऱ्या समीक्षा व स्वरूपला सैन्य भरतीची ओढ लागल्याने त्यांचे पालक दीपा किशोर सोनावळे व दीपाली संजय कोळी यांनी देखील आपल्या मुलांना पुढील शिक्षणासाठी सैनिकी शाळेत पाठवण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार नगर येथील त्रिमूर्ती शैक्षणिक संकुल या सैनिकी शाळेमध्ये अभ्यासाबरोबर नियमित व्यायाम, कवायत व सैनिकी अनुशासनाचे प्रशिक्षण घेत खेळामध्ये देखील हे दोन्ही विद्यार्थी नावलौकिक मिळवत आहे. रायफल शूटिंगसारख्या साहसी खेळात समीक्षा सोनावळे ही आपल्या शाळेचे नेतृत्व करत आहे व आपली छाप राज्य व राष्ट्रीय पातळीवर उमटवत आहे. तर स्वरूप कोळी हा क्रिकेट या खेळामध्ये ऑलराऊंडर असून आंतरशालेय स्पर्धेत वेगवेगळ्या शहरात जाऊन आपल्या शाळेचे नेतृत्व करत आहे.
माथेरानचे हे दोन्ही विद्यार्थी आपले शिक्षण पूर्ण करत असताना भारतीय सैन्य दलात जाण्याचं स्वप्न उराशी बाळगून आहेत. यासाठी त्यांचे पालक देखील त्यांना तेवढेच प्रोत्साहन देत आहेत. तर कालच संपन्न झालेल्या प्रजासत्ताक दिनी नगर येथील त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठानच्या मैदानात सैनिकी परेडमध्ये माथेरानच्या स्वरूप कोळीने फ्लाईट कमांडर म्हणून सहभाग नोंदवला होता. तर माथेरानची सुकन्या समीक्षा सोनावळे हिने संपूर्ण निशाण टोळीचे अर्थात फ्लाईटचा परेड कमांडर म्हणून नेतृत्व करताना चमकदार कामगिरीने उपस्थित मान्यवरांची मनं जिंकली. रमण फाउंडेशन इंडिया या संस्थेचे नेतृत्व आपल्या देशाचे राष्ट्रपती स्वर्गीय जे पी अब्दुल कलाम साहेब यांनी केले होते. अशा रमण फाउंडेशन इंडिया या संस्थेच्या वतीने प्रजासत्ताक दिनाच्या बहारदार कार्यक्रमावेळी समीक्षा किशोर सोनावळे हिने परेड दरम्यान सहभागी झालेल्या एकूण एक हजार चोवीस विद्यार्थ्यांमधून आठ स्क्वॉड्रन आणि बत्तीस फ्लाईटचे नेतृत्व करत अर्थात परेड कमांडर म्हणून स्वीकारलेली जबाबदारी तिने उत्तमरित्या पार पाडली. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल समीक्षाला सुवर्ण पदक प्रदान करून गौरवण्यात आले. यासाठी संपूर्ण माथेरानकर तिच्या या उज्ज्वल यशाकरता अभिमान व्यक्त करत आहेत. यासाठी समाज माध्यमांवरून समीक्षा व तिच्या पालकांवर मोठ्या प्रमाणात अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.